आज जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटी मिळून प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ पडलाय त्याच्यावर आज धरणे आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी काँग्रेस खंबीरपणे उभी आहे आणि सरकारला त्यांना मदत केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही अशा पद्धतीची भूमिका आज जिल्हा काँग्रेस कमिटीने या ठिकाणी घेतली. जिल्हा काँग्रेस कमिटीने प्रदेश अध्यक्षांनी जे मागण्या केल्या, खास करून शेतकऱ्याच्या पिकाच्या नुकसानीचे पन्नास हजार रुपये द्या, फळबागेला वेगळी मदत करा आणि त्याचबरोबर ज्या जमिनी खरडून गेल्या त्यांनाही एक लाख रुपये द्या, पिकं वाहून गेली त्याला पन्नास हजार रुपये द्या, फळबागेला वेगळे पैसे द्या आणि त्याचबरोबर शेतकऱ्याची कर्जमाफी, त्या ज्यांच्या विहिरी खचल्या, विहिरी त्यांना सुद्धा एम आर ई जी एस मधून एक नवीन विहीर मंजूर करा, अशा वेगवेगळ्या मागण्या या संदर्भात आंदोलन केलं आणि त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून निवेदनही दिलं आणि त्यांनाही सांगितलं की सरकारला लवकर मदत घोषित करायला लावा. येणाऱ्या आठवड्याभरात जर ती मदत घोषित झाली नाही तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक मोठा मोर्चा शेतकऱ्यांच्या वतीने काढण्यात येईल. धन्यवाद.